आवळ्याचा पदार्थ. आवळा कट करून त्याचा असा बारीक किस करून घ्या किंवा फोडी केल्या तरी चालतात आणि असा परतून घ्यायचा थोडासा. बघा कसा लालसर झाला थोडासा, कारण त्याच्यातलं पाणी गेलं पाहिजे. आणि हा गूळ, ही साखर हे टाकून मग नंतर तो होऊ द्यायचा, पाक होतो तोपर्यंत. आणि हा तयार. किस केल्याने काय होतं, तुम्हाला मेल्ट करूनही खाता येतो, असाही खाता येतो किंवा पाणी टाकूनही पिता येतो ज्यूस करून. बघा करून एकदा कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर.